कोकणची जलवाहतूक सुसाट होणार आहे. केंद्राच्या sagarmala projectमुळे महाराष्ट्रातल्या सागरी वाहतुकीच्या प्रकल्पांना भरघोस आर्थिक मदत मिळाली आहे. त्यामुळे येत्या 2 ते 3 वर्षात तुम्हाला मुंबईतून कोकणात जाण्यासाठी मोटारीची गरज पडणार नाहीये. बोटीमुळे हेच अंतर अवघ्या काही मिनिटांवर येऊन पोहोचणार आहे. अलीकडचंच उदाहरण घ्या ना, मुंबईतून अलिबागला रस्त्याने जायचं असेल तर तब्बल 3 ते 4 तास लागतात. पण भाऊच्या धक्क्यांवरून बोट पकडली तर अवघ्या 30 मिनिटात तुम्ही अलिबागजवळ पोहोचता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोकणचा असा कोणता प्रोजेक्ट आहे ज्यामुळे जलवाहतुकीला चालना मिळणार आहे, कोणकोणत्या ठिकाणांची कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच हा व्हिडिओ बघून झाल्यावर व्हिडिओवर कमेंट करायला अजिबात विसरू नका. जागतिक स्पर्धेत टिकून राहण्यासाठी भारताला सागरी माल वाहतुकीच्या सुधारणेवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. त्यासाठीच सागरमाला प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रातल्या 1133 कोटी रुपयांच्या 33 प्रकल्पांना मान्यता दिली आहे. बंदरांना जोडणारे रस्ते, अंतर्गत जलमार्ग आणि लोहमार्ग विकसित करून माल वाहतूक सुलभ करणं आणि त्याद्वारे देशाच्या बंदरांवर आधारित आर्थिक विकास साध्य करणं हे सागरमाला प्रकल्पाचं उद्दिष्ट आहे. सागरमाला प्रकल्पाअंतर्गत बंदराजवळील 12 शहरांचा स्मार्ट सिटी म्हणून विकास करण्यात येणार आहे. 1208 बेटांचा आणि 189 द्वीपगृहांचा देखील विकास करण्यात येणार आहे. यामुळे पर्यटनाला चालना मिळण्यास मदत होईल. नवी मुंबईत 4000 कोटींचा इकॉनॉमिक झोन तयार करण्यात येणार आहे. जलवाहतुकीमुळे होणाऱ्या माल वाहतुकीत तिपटीने वाढ होणार आहे. सुमारे 1.5 लाख रोजगार निर्माण होतील. सागरी किनारपट्टीचा व्यापारी दृष्टिकोनातून विकास आणि आधुनिकीकरण होईल. सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून सरकारने घोषित केलेला आहे. सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी आणि पालघर या चारही जिल्ह्यांमध्ये पर्यटन विकसित होणार आहे. 720 किलोमीटरचा सागरी किनारा असलेल्या महाराष्ट्रात JNPT आणि MBPT ही 2 सार्वजनिक आणि जयगड हे खासगी बंदर आहे. आता डहाणूजवळ वाढवण इथे नवीन हरित बंदर उभारण्यात येणार आहे. रायगड जिल्ह्यातील रेवस आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग आणि रेडी बंदर विकसित करण्याचा सुद्धा राज्य सरकारचा प्रस्ताव आहे. कोकणातील दिघी, जयगड यासह नवी मुंबईतील JNPT बंदर परिसरात नवीन किनारपट्टी आर्थिक क्षेत्र विकसित करण्यात येणार आहे. देशातील 12 बंदरं आंतरराष्ट्रीय बंदर म्हणून विकसित होत आहेत. याशिवाय पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी इथली 48 बंदरं ही विकसित करण्यात येणार आहेत.
एकूणच काय तर आपल्याकडे असलेल्या सागरी संपत्तीचा योग्य तो वापर केला तर देशात नीलक्रांती किंवा ब्ल्यू रेव्होल्युशन होणं लवकरच शक्य आहे. केंद्रातलं मोदी सरकार आणि राज्यातलं महायुती सरकार असं डबल इंजिनचं सरकार सागरी वाहतुकीच्या प्रकल्पांना वेळेत पूर्ण करून कोकणच्या पर्यटन क्षमतेला न्याय देणार यात शंकाच नाही. देशात होणाऱ्या या जलक्रांतीबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.